पाईकमारी येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. माऊली महिला भजन मंडळ व उन्नती गाव विकास समिती तसेच इतर लोकांचा मोठा सहभाग. सावित्रीबाई फुले जयंती पाईकमारी येथील हनुमान मंदिराजवळ माऊली महिला भजन मंडळ व शारदा महिला भजन मंडळ, सरस्वती महिला भजन मंडळ, उन्नती गाव विकास समिती अंतर्गत सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोचे पूजन करून व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी पाईकमारी या गावामध्ये दिंडी रॅली काढण्यात आली. यावेळी उन्नती गाव विकास समिती माविमच्या सीएमआरसी सचिव हेमा भालकर, बेबी गुरुनुले, विमल भालकर, विमल वाढई, अनिता गुरुनुले, शिल्पा बाभुळकर, पुष्पा बाभुळकर, साधना चौधरी, सुनीता चौधरी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका छाया गाठे, कल्पना वाढई, संगीता गुरुदेव, सरिता गुरुनुले, बेबी नन्नावरे, शोभा शेंडे, नंदा शेंडे, सुधाकर कुमरे, मधुकर गुरुनुले, गजेंद्र चौधरी, रणजित गुरुनुले, चेतन वाढई व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर मनवर शेख, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, समुद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.